नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या VK recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मी बनवणार आहे छिलटेवाली जे मुगडाळ असते त्याच्यापासून सांडगे किंवा वड्या कशा बनवायच्या ते सांगणार आहे. मागे मी मूग सोल्यापासून बनवल्या होत्या वड्या, तर तो व्हिडिओ मी शेअर केला होता. परंतु आज मी छिलटेवाली जी मुगडाळ असते त्याच्यापासून वड्या बनवणार आहे. तर ती भिजवायची कशी आणि भिजवून धुवायची कशी यापासून सगळं काही सांगणार आहे. तर मी 1.5 किलो इथे छिलटेवाली मुंगडाळ घेतली आहे आणि आज सकाळी लवकरच म्हणजे 6 वाजता भिजत घातली, कारण कामं होईपर्यंत माझे पूर्ण डाळ भिजून जाईल. तर आता मूगडाळ माझी छान भिजली होती, कारण 3-3.5 तास होऊन गेले होते. आणि भिजली कशी ते कसं ओळखायचं, तर नखाने अशी तोडून बघायची. आणि भिजल्यानंतर, डाळ भिजल्यानंतर जे वरची साल असते ती अशी अलगद बाहेर निघलेली असते त्याची, जर डाळ भिजली असेल तर. आणि जर डाळ भिजली नसेल तर ते साल डाळीलाच चिकटून असते. अशा प्रकारे आता माझी मूगडाळ छान भिजली होती आणि मग मोठ्या बाहेर आणलं मी ते धुवायसाठी, कारण याला जागा भरपूर लागते, गॅस ओट्यावर काही धुता येत नाही त्यामुळे, कारण त्याला घासावं वगैरे लागते. तर हातानेच घासून घेतली मी. पूर्वीच्या काळी बाया ह्या आपलं जे सूप असते की नाही वेळूच्या कांबीपासून बनलेलं, त्याच्यावर घासायच्या. त्याच्यामध्ये डाळ टाकून दोन्ही हाताने घासायची ते डाळ. परंतु आता काही आपल्याकडे सूप राहिलं नाही, तर हातावर अशी घेऊन मग पूर्ण डाळ छान घासून घ्यायची. म्हणजे जी साल डाळीला चिपकून असते ती घासल्याने पूर्णपणे अलग निघून जाते आणि मग आपल्याला ती स्वच्छ करता येते. आता माझी डाळ पूर्ण घासून झाली होती हातानेच. त्यानंतर मग पुन्हा मोठ्या गंजामध्ये चांगलं दुसरं स्वच्छ पाणी घेतलं आणि जे पाणी होतं डाळीमध्ये ते पाणी गाळणीने डाळ काढून घेतली आणि ते पाणी ते वाटतच राहिलं आणि डाळ मी मग गंजामध्ये टाकत गेली आणि राहिलेली डाळ मग गाळणीमध्ये घेऊन पुन्हा पूर्ण पाणी काढून टाकलं आणि पूर्ण डाळ गंजामध्ये टाकून घेतली. आता या गंजामध्ये पूर्ण डाळ टाकल्यानंतर ही जी गाळणी आहे छोटीवाली, त्या गाळणीने किंवा टोपलीने ती डाळ आता धुवून टाकायची आहे. तर ती कशी धुवायची, मी बघा ही गाळणी घेतली आहे छान आणि पूर्ण डाळ पुन्हा एकदा फिरवून घ्यायची पाण्यामध्ये. आणि गंजात पाणी थोडं जास्तच झालं होतं, त्यामुळे त्याचा कोंडा काही निघून नव्हता राहिला, म्हणजे वरची सालही निघून नव्हती राहिली, म्हणून मग मी ते पाणी पुन्हा कमी केलं. आणि जे बुडावर बसलेली साल असते ती वरती येते पाणी कमी केल्यानंतर. तर पाणी जास्त असल्यामुळे बघा किती कमी आला आहे कोंडा याचा, आणि पाणी कमी केल्यानंतर बघा किती सारा येतो. तर अशा पद्धतीने आता पूर्ण डाळ मी स्वच्छ करून घेणार आहे.
आणि बघा किती सारा कोंडा निघला आहे, म्हणजे वरची साल निघली आहे. आणि या वड्या टाकायसाठी बाया खूप कंटाळा करतात, कारण माहिती आहे का, ही म्हणजे लंबी प्रोसेस आहे याची. भिजत घाला, नंतर मग ती घासा, नंतर असा वरची सालं काढा त्याची, आणि त्यानंतर पुन्हा वाळत घाला, आणि मग कुठे जाऊन डाळ वाळल्यानंतर वाटा आणि मग त्याच्यावर सांडगे घाला किंवा वड्या घाला. तर त्यामुळे मग आपण काय करतो, दुकानातून मूग सोला आणला की भिजत घालतो पुन्हा आणि मग त्याच्या वड्या बनवतो. परंतु मूग सोला हा पहिलेच मूग हे भिजत घातलेले असतात, त्यामुळे त्या वड्यांना चव लागत नाही किंवा सांडग्यांना त्या तशी चव येत नाही, पानचट लागते त्या वड्या. आणि छिलटेवाल्या मुंगडाळीच्या वड्याची चव ही वेगळीच लागते, म्हणून मी त्या पण घातल्या होत्या, त्याचा पण व्हिडिओ शेअर केला आहे. आणि आज आता तेव्हा माझ्याकडे छिलटेवाली मुंगडाळ नव्हती म्हणून मी मूग सोल्याच्या घातल्या होत्या, परंतु आता मार्केटमधून 3 किलो आणली आहे आणि 2 दिवस मी याच्या वड्या करणार आहे. आज आता 1.5 पायली घातली आहे भिजत आणि पुन्हा राहिलेले मग दुसऱ्या दिवशी घालेल. तर अशा पद्धतीने पूर्ण डाळ स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा ही एक दुसरी प्रोसेस आहे. आता जी आपण पूर्ण वरची साल आता काढून घेतली, परंतु यामध्ये एखादा जर खडा राहिला तर तो कसा काढायचा, तर या गाळणीमध्ये डाळ घ्यायची आणि पाण्यामध्ये आता आपण जे पाहिलं असं वरती पाण्यामध्ये गाळणी टाकत जायची, वरती काढत जायची, पाण्यामध्ये गाळणी टाकत जायची, वरती काढत जायची. अशा पद्धतीने डाळ पूर्ण ही समोर ढकलत जाते आणि ती वाट्यामध्ये सरकते आणि फक्त पूर्ण डाळ गेल्यानंतर मागे शिल्लक असते ते फक्त खडे, त्याच्यामध्ये खडे किंवा गार असेल एखादी तर ती शिल्लक राहते. आणि अशा पद्धतीने मी पूर्ण डाळ छान स्वच्छ करून घेतली आणि आता याला उन्हात वाळत घालणार आहे आणि मग वाळल्यानंतर वड्या बनवणार आहे किंवा सांडगे बनवणार आहे. तर बघा किती सारे खडे निघले याच्यामध्ये पण. आणि तुम्ही कोणतीही वस्तू जर घरी आणली आणि त्याच्यामध्ये जर खडे असेल तर या पद्धतीने धुवा. त्या म्हणजे कितीही बारीक असेल, जसं जिरं आहे, मोहरी आहे किंवा भगर, भगरमध्ये सुद्धा बारीक खडे असतात, तर या पद्धतीने जर भगर स्वच्छ केला तर एकही खडा राहणार नाही आणि भगरचा भातसुद्धा कचकच करणार नाही. आणि आता माझी पूर्ण डाळ छान स्वच्छ करून झाली होती, वाळत घातली आणि वाळत घातल्यानंतर मग मी मिक्सरवर बारीक करून घेतली, कारण आज मला मदतीला कोणीही नव्हतं.
वैष्णवी पण नव्हती आणि दीपक पण नव्हता. दीपक मग नंतर आला, परंतु म्हणून मग मी काय केलं, डाळ आज मिक्सरवरच वाटून घेतली आणि पाट्याची डाळ वाटण्यासाठी वेळ लागते, त्यामुळे मग आज मी मिक्सरवर डाळ वाटून घेतली आणि तो आल्यानंतर त्याने पन्नीमध्ये डाळ भरली वाटलेली आणि त्याने तशा वड्या टाकल्या पन्नी वापरून आणि मी हातानेच टाकल्या या पद्धतीने. तर आजचा हा सांडग्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.